नमस्कार, मी नूतन स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. आज मी तुम्हाला हॉटेल टाईप चिकन ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. त्यासोबत इंद्रायणी राईस असेल तर सुखच. त्यासाठी मी आपल्याला साहित्य जे घेतलेलं आहे सांगते. 750 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी तळून किसून घेतलेलं सुकं खोबरं, 3 मोठे कांदे तळून घ्यायचे आहेत पेस्ट बनवण्यासाठी. त्याचबरोबर हिरवी पेस्ट देखील घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला 2 इंच आलं, 3 गड्डी लसूण, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना घ्यायचा आहे. तसेच फोडणीसाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, 2 मध्यम लाल टोमॅटो, छोटी अर्धी वाटी दही. त्याचबरोबर आपल्याला 3 पळ्या तेल, चवीनुसार मीठ आणि काही खडे मसाले घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला 5-6 लवंग, 10-12 काळी मिरी, 2 चक्रफूल पूर्ण, अर्धा टीस्पून शहाजिरे, 2 तेजपत्ता, 5 ते 6 हिरवी विलायची, अर्धी टीस्पून गोड जिरे, 2 इंच दालचिनी. आणि आपल्याला पावडर मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आपण कृती बघूया. प्रथम तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपले जे खडे मसाले आहेत ते घालायचे आहेत. खडे मसाले जे आहेत ते लालसर होऊ द्यायचे आहेत आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला कढीपत्ता देखील घ्यायचा आहे, सांगायचे विसरले मी. तसेच आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. खडे मसाले परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे, बारीक कापलेला कांदा त्यामध्ये टाकायचा आहे. कांदा देखील आपल्याला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. अशा प्रकारे आपण चिकन बनवून नक्की बघा. जर आपल्याला तेल कमी वाटत असेल तर आपण अजून ॲड करू शकता.
खूप छान लागते ही रेसिपी, आपण नक्की करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाका. कढीपत्ता परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लालसर जे टोमॅटो आहेत ते टाकायचे आहेत. टोमॅटो चांगला शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवल्याने लवकर शिजतो, टोमॅटो मऊ पडतो त्यामुळे. झाकण काढून आपण पुन्हा एकदा परतून घेऊ. चिकन आपल्याला मसाल्यामध्ये शिजू द्यायचं आहे. आधी जर शिजून घेतलं तर त्याची टेस्ट चांगली नाही लागत. त्यानंतर आपलं जे हिरवं वाटण आहे ते टाकून घेऊया. हिरवं वाटण टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. हिरवं वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आपल्याला जे पावडर मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, आपल्याला चेक करून घेऊ शकता आपण. मसाले देखील चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले खाली लागू द्यायचे नाहीयेत, त्यासाठी आपण कुकरमध्ये हे चिकन बनवू शकता. त्यानंतर आपण जे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे त्यामध्ये ॲड करा. चिकन ॲड केल्यानंतर देखील आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये चिकन परतल्यानंतर त्याची चव छान उतरते. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दही ॲड करायचं आहे. दही टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये दही फेटून घ्यायचं आहे चांगलं.
त्यानंतर आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाणीच ॲड करू शकता, कारण थंड पाणी ॲड केलं तर भाजीची चव बिघडते. 1.5 ग्लास गरम पाणी ॲड करायचं आहे यामध्ये. चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला 4-5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. त्यानंतर तयार आहे आपलं चिकन करी सोबत इंद्रायणी राईस, चपाती. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thank you for watching.